Happy birthday to you.
Thank you. काय आहे? हाय एव्हरीवन, नमस्कार आणि सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस ना माझ्यासाठी खूप म्हणजे खूप खास आहे. का तर आज आहे रियांशचा बर्थडे आणि खरं सांगू, आपल्या मुलांचा बर्थडे ना आपल्यासाठी खरंच खूप खूप खास असतो. म्हणजे काय करू, कसं करू, कसा तो आनंदी होईल, त्याच्यासाठी काय काय करू, हे सगळे विचार कितीतरी दिवसापासूनच येतात आणि त्या दिवशी तर खरंच आपला गोंधळही उडून जातो. आणि खरं सांगू म्हणजे आपल्या किंवा एका आईच्या मनात कदाचित जेवढा हा दिवस स्पेशल असतो ना, तितका दुसऱ्यांच्या किंवा कुणाच्याच मनात तेवढा स्पेशल नसतो. त्यामुळे आपल्याला माहिती असतं की ही फिलिंग काय असते. अगदी बड्डेच्या प्रत्येक वेळी ना आपल्याला जेव्हा आपण आई झालो तो दिवस आठवतो, जेव्हा आपलं बाळ आपण पहिल्यांदा हाती घेतलं तो दिवस आठवतो आणि त्यावेळी मग लगेचच विचार येतो की किती पटापट गेलीत ना वर्ष. म्हणजे एरवी आपण मुलांना म्हणत असतो की मोठा हो रे लवकर, लहानच राहशील का? पण आता रियांशचा 10वा वाढदिवस आहे आणि खरंच सांगते 10 वर्ष इतके भुर्रकन उडून गेले असं वाटतं आणि अजूनही आम्हाला तो लहानच वाटतं. नेहमी आम्ही विचार करतो की जेवढं त्याच्यासोबत मस्ती करता येईल, एन्जॉय करता येईल, खोड्या करता येईल, भांडणं करता येईल, तेवढं सगळं आनंदाने करून घ्यायचं. कारण मुलं मोठी झाली ना की या सगळ्या गोष्टी आपण खूप मिस करणार आहोत. त्यामुळे आता थोडीफार छोटी मोठी भांडणं होतात, कधी मारही खातो, कधी मस्त्या खोड्या आणि बरंच काय काय होतं हे, पण सगळे क्षण ना खूप आनंदाचे आहे. तर बघा आज ना टिफिनमध्ये खरं तर जंकच दिला आहे, पण त्याला हवं होतं म्हणून म्हटलं तसंही आता जंक काय खात नाही का आपण, जंक म्हणजे काय, आता सँडविच वगैरे काही जंक नाही आहे, पण फ्रेंच फ्राईज आणि रात्रीही जंकच होणार आहे, ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. पण त्याला हवं होतं ना, तो आनंदी होता म्हणून मी सकाळी उठले आणि सगळं त्याच्या आवडीचं बनवलं. एरवी बर्थडेच्या दिवशी शाळेत जायला नाही म्हणतो, पण आज काहीच न बोलताना आधीच ठरवलं होतं की त्याला शाळेत जायचं आहे, कारण आता मोठं झाल्यानंतर बर्थडे, त्यानंतर मित्र मैत्रिणी विश करतात आणि खूप स्पेशल वाटतं ना, तर मुलांना ते आवडायला लागतं.
तो शाळेत गेला आणि त्यानंतर ना हे आंब्यांचं पार्सल आलं होतं, ते मी तुम्हाला दाखवते नंतर. त्याआधी गरमागरम चहा घेतो आणि चहा घेताना आता माझ्या आणि अश्विनच्या भरपूर गप्पा होतात. म्हणजे जर अश्विन जिमला गेले नाही ना तर आमचा चहा जवळपास एक तासभर चालतो. पण आज खूप घाई होती कारण अश्विनलाही ना आज ऑफिसला लवकर जायचं, त्यामुळे पटकन चहा घेतला आणि लगेचच मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकात आज भाजी चपाती बनवायची आहे आणि अश्विन आज यासाठी लवकर जात आहेत कारण त्यांना संध्याकाळी लवकर यायचं आहे. म्हणजे लवकर आम्हाला संध्याकाळचं मग सेलिब्रेशन स्टार्ट करता येईल. नाहीतर कसं 6 नंतर आले की मग अश्विनही थकलेले असतात, मग लगेचच त्यांचा मूड नसतो, मग त्यापेक्षा लवकर जाऊन लवकर घरी येता येईल यासाठीचा हा सगळा प्लॅन आहे. तर आता टिफिनमध्ये मी मस्त अशी गवारची भाजी बनवली आहे, दुसऱ्या टिफिनमध्ये सलाड दिलेला आहे आणि तिसऱ्या टिफिनमध्ये छान चपाती दिलेली आहे. आणि ह्या टिफिन बॉक्सची लिंक परत एकदा टॅग करते, तुम्हाला हवी असेल तर. आणि हे आंब्यांचं पार्सल आहे. पावसाळा लागून बरेच दिवस झाले पण आंब्यावरचं प्रेम काही अजून कमी झालं नाही. असं वाटतं की जून महिना आहे तोवर जेवढे खाता येईल ना मनसोक्त खाऊन घ्यायचे, कारण नंतर मग ना वर्षभर वाट पाहावी लागते. तर हे दोन टाईपचे आंबे आहेत, मलिका आणि दशेरी. मलिका फर्स्ट टाईमच आणला आहे आणि मी फर्स्ट टाईमच खाणार आहे. तर मजा येते यार आंबे खायला. कोणाकोणाचं सगळ्यात आवडीचं फ्रूट आहे ना मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे फ्रीजमध्ये ठेवून देते कारण बाहेर ठेवलं ना जसं केळी, पेरू किंवा आंबे तर त्यात ते बारीक चिलटासारखे असतात ना, त्याच्यामुळे ना ते खराब होतात बहुतेक, कारण माझे पेरू खराब झाले आहेत. सो त्याचा बंदोबस्त करायचा आहे मला आणि लवकरच तुमच्याशी एक महत्त्वाचा व्हिडिओही शेअर करायचा आहे, तो सुद्धा करेल. तर म्हटलं आता मी एकटीच होती घरात तर थोडीशी cleaning करून घेते. मला बेडशीट चेंज करायची होती, त्याआधी मी बेड बॅग क्लीन केला. आणि हे बघा बेडशीटवर मी हे जे मॅट्रेस प्रोटेक्टर टाकलं आहे ना त्याबद्दल बरेच जण मला विचारतात. मी सांगितल्यानंतर बरेच जणांनी ते विकतही घेतलं, पण खरंच ते खूप चांगलं असतं, त्याचा फायदाही होतो. आणि घरात लहान मुलं असेल फक्त त्यासाठीच नाही तर तसंही आपण टाकून ठेवलं ना की आपली जी मेन मॅट्रेस आहेत ना तिला एक डागसुद्धा लागत नाही. तर छान आहे, ह्याची लिंकसुद्धा मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मग प्रॉडक्ट डायरेक्ट टॅग करते. तर अगदी मस्त चकाचक बेड आवरून घेतला आणि मस्त फ्रेश वाटतं आवरल्यानंतर. चला आता आंघोळ करून येते आणि त्यानंतर मग पुढच्या कामांची तयारी.
तर आलू पराठ्यासाठी भाजी तयार आहे आणि पीठही मी मळून ठेवलंय. आता मला बनवायचे आहे गुलाबजामुन. आणि आज ना रियांशची अशी खूप मोठी काही डिमांड नव्हती, अगदी साधा आलू पराठा त्याला खायचा होता. आणि संध्याकाळचंही जे आहे ते काही खूप मोठं नाही आहे, जे नॉर्मल असतं तेच आहे. आणि गुलाबजामुन यासाठी ना, गुलाबजामुन तसे तर रियांशला अजिबात आवडत नाही आणि आवडतातही अजिबात आवडत नाही ते म्हणजे बाहेरचा गुलाबजामुन म्हणजे कुठे लग्नामध्ये गेलो असेल किंवा विकतचा किंवा कोणाच्या घरी गेलो असेल तर तो गुलाबजामुनला एक हातही लावत नाही किंवा तोंडातही घेत नाही. त्याला माझ्या हातचे गुलाबजामुन आवडतात, कारण मी ना जरा पद्धत वेगळी नाही आहे, पण जे पाक बनवते ना तो पाक आहे तो मी पूर्ण गुलाबजामुनमध्ये सोक होऊ देत नाही. थोडासा आतमधून ना तो थोडासा कच्चाच असतो, त्यामुळे तो ना असा चिकट किंवा असा खूप मऊ नसतो, सॉफ्ट नसतो. आणि तसंही ना अशी गिलगिली किंवा असे सॉफ्ट ज्या खायचे पदार्थ आहेत ना तसेही तो रियांश खात नाही. इव्हन आंब्याचा रसही तो खात नाही. त्यामुळे मी जे बनवते ना पाकात टाकताना ते लवकरच काढून घेते आणि त्याचं वरचं कव्हर जे असतं ना ते म्हणजे ॲज it is थोडंसं कडक दिसतं, एकदम असं पिलपिलं किंवा नरम दिसत नाही, सॉफ्ट दिसत नाही, त्यामुळे ते त्याला आवडतात. तर हे गुलाबजामुनचं काही त्यांनी मला सांगितलं नव्हतं, हे मीच त्याच्यासाठी काहीतरी गोडाचं बनवायचं म्हणून गुलाबजामुन स्पेशली बनवते आणि आलू पराठा आहेत. आणि तसं तर मी माझं जेवण लवकर होऊन जातं, अश्विन ऑफिसला गेलेत आणि आलू पराठा म्हटल्यानंतर मग वेगळीच भूक लागलेली असते. पण आज मी रियांशसाठी थांबणार आहे, आलू पराठा गरम गरम बनवेल, जेव्हा त्याला घ्यायला जाईल ना त्याच्या आधी थोडंसं बनवून ठेवेल, म्हणजे आल्यानंतर मग आमच्या दोघांना एकत्र खाता येईल. तर चला आता हे एवढंच आहे, पण मी एवढ्यातलंही हे सगळं बनवणार नाही आहे, कधीतरी इच्छा होते असं काही खायची, सो अर्ध आत्ता बनवते आणि अर्ध मग नंतर जेव्हा कधीतरी इच्छा होईल तेव्हा बनवेल.
डिलिव्हरीचा म्हणा किंवा पहिल्यांदा बाळ हाती येतो तो दिवस सगळ्यांना आठवतोच. सिच्युएशन तर प्रत्येकाची वेगवेगळी असते त्यावेळी आणि माझंही असंच होतं. त्यावेळीची सिच्युएशन खूप वेगळी होती. मी सांगेल कधीतरी तुमच्याशी जर तुम्हाला ऐकायचं असेल तर. आणि सेकंड चान्सबद्दल तुमचे मला प्रश्न येतात की घेणार आहे का किंवा का नाही घेतला, तर त्याबद्दलही मस्त एका व्हिडिओमध्ये ना आपण सविस्तर बोलू. पण सध्या आता रियांशचं सांगायला गेलं ना तर सुरुवातीचे 5 ते 6 वर्ष मी एकटीने त्याला सांभाळलं आहे असं म्हणायलाही काहीच हरकत नाही आहे. कारण तेव्हा अश्विन रोज ऑफिसला जायचे, म्हणजे सकाळी 11 वाजता निघाले की रात्रीचे 12-1 वाजायचे. त्यामुळे संपूर्ण दिवस मी एकटीच असायची आणि तेव्हा असं ना कोणाचाच सपोर्ट नव्हता, म्हणजे सांभाळणारं असं कोणीच नव्हतं. हे 10 वर्ष जे काय सांभाळलं आहे म्हणजे त्याचे आजार म्हणा, त्याचं दुखणं म्हणा, बऱ्याचशा गोष्टी सुरुवातीला समजतही नाही जेव्हा बाळ लहान असतं. पण ते म्हणतात ना की म्हणजे केलं तर सगळंच होतं, ते तसंच झालं. आता बरेचदा मी बघते की एकट्या मुलीकडून ना एका मुलालासुद्धा सांभाळायला जात नाही, तेव्हा असं वाटतं की येस, प्राऊड ऑफ मायसेल्फ, मी हे सगळं केलं आणि करून दाखवलं. आणि माझ्यासारख्या तुम्हीसुद्धा किंवा बऱ्याच अशा स्त्रिया असतील ज्यांना कुणाचा सपोर्ट मिळाला नाही किंवा कधी असं आजारपणात मुलांच्या असं कोणी सांभाळायला आलं नाही, सो असं झालं नाही. आणि स्वतःबद्दल प्राऊड फील करा आणि म्हणा की येस, मी सांभाळायला आहे किंवा आम्ही दोघांनी सांभाळायला आहे. जे काय आपल्या घरात फॅमिली मेंबर्स असतात त्यांनी मिळून केलं ना की खूप भार हलका होतो. सो आता रियांश आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम तुम्ही त्यांनी बघितलं काय केलं आहे, त्या बारला लटकणं आणि त्याचं ते खेळणंच झालं आहे आता, ते केलं. आणि त्यानंतर मस्तपैकी आमचं जेवण आम्ही एन्जॉय केलं.
काहीतरी स्पेशल आहे, भांडी जास्त पडणार आहे आणि मावशी सुट्टी घेणार, आणि असं होणार आहे का? असं होऊच शकत नाही. सो आजही खूप सारी भांडी पडली होती, पण एवढं होतं की मावशी सांगून गेल्या होत्या की आज मी येणार नाही आहे, पण आता एवढं सगळं केल्यानंतर भांडीही पडणारच. सो चला पटकन भांडी आवरून घेते. त्यानंतर परत एकदा केक काढला आणि खूपच सिम्पल वाटत होता. तसंही मी ऑर्डरचे केक्स असतात ना त्यालासुद्धा थोडंसं छान डेकोरेट करण्याचा प्रयत्न करते. मग आता घरचा आहे म्हणून तसाच ठेवायचा का, तर असं केलं नाही. पण रियांशला असाच हवा होता, अगदी साधा, त्याला फक्त टेस्ट महत्त्वाची होती. पण मलाच वाटत होतं की चला थोडंसं डेकोरेट करते. तर मी हे जे इडेबल ग्लिटर आहे ना ते त्यावर असं स्प्रिंकल केलं. त्यानंतर गोल्डन बॉल्स टाकले आणि हे जे मोठे गोल्डन बॉल्स दिसत आहेत ना ते काही चॉकलेटचे नाही आहे, ते असेच आहे, जस्ट शो म्हणून लावलेले आहेत. त्यांनी केक थोडासा छान दिसत होता आणि ग्लिटरमुळे ना थोडासा चमकत होता केक. तर मस्त असा साधा सिंपल केक तयार आहे. हाफ केजीचा केक असेल आणि एरवी जर मुलांना बोलवायचं असेल ना तर माझा केक 2.5-3 किलोचा असतो. म्हणजे 15-20 जणांसाठी सुद्धा मी 2.5 किलोचा केक बनवते, कारण मुलं ना वारंवार मागतात, म्हणजे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्यांना एवढा आवडतो केक. आणि आता माझ्या घरचंच असल्यामुळे मी नाहीही म्हणू शकत नाही किंवा संपलाय असा सुद्धा म्हणू शकत नाही, म्हणून मी खूप जास्त बनवते, म्हणजे मुलंही मनसोक्त खातील. आता रियांश काय माहिती एरवी तो झोपत नाही, खूप कमी झोपतो, पण आज त्याला म्हटलं की ये जरा आपण झोपूया, तर थोडासा निवांत माझ्याजवळ येऊन झोपला. मी उठले आणि त्याला थोड्या वेळाने उठवते. तोपर्यंत माझा चहा आणि भांडी आवरून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही दोघांनी तयारी करायला सुरुवात केली. अश्विन आले होते चहाच्या वेळेपर्यंतच, तर थोडंसं काम राहिलं आहे त्यांचं, ते ते करून घेतील. तोपर्यंत आम्ही आमचं आवरून घेतलं आहे आणि आज येलो थीम म्हणून त्यांनीही येलो घातले, मी सुद्धा थोडासा येलो प्रिंट आहे या ड्रेसवर, तसा व्हाईट दिसतोय पण येलो प्रिंट आहे. असं आम्ही मायलेकं छानपैकी तयार झालो आहे. आणि तयार झाल्यानंतर थोडे फ्रेंच फ्राईज परत फ्राय करायचे होते आणि बाकीचं जे काही खायचं आहे ते सगळं ऑर्डरच केलेलं आहे. आता खूप काही नाही पण तरीसुद्धा असं छोटासा टेबल सजवण्याचा प्रयत्न केला. सगळं जे काही बनवलं आहे, जे काही ऑर्डर केलेलं आहे ते सगळं असं टेबलवर मस्तपैकी सजवून ठेवलं. आणि खायची घाई आम्हाला इतकी झाली होती ना की ते टेबलवर लावल्यानंतरच खायची सुरुवात.
नहीं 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 नहीं, रुक जा रियांश, केक कट करने के बाद दे.
अरे यार प्लीज ना यार,
सरक जा अभी प्लीज.
तर असा छोटासा टेबल सजवण्याचा प्रयत्न केला. खूप काही नाही आहे पण जे काही दिसतंय ना ते सगळं रियांशच्या आवडीप्रमाणे, म्हणजे त्याला जे हवं होतं ते सगळं आहे. आणि त्याचे गिफ्ट्सही तयार आहेत. सो Gifts त्याला ओपन करायची घाई झाली होती, पण आता सगळ्यात आधी औक्षण करून घेते आणि त्यानंतर मग केक कटिंग आणि त्यानंतर मग गिफ्ट काय आहे. खरं तर त्याला अंदाजा आला आहे, कारण त्याची क्युरियोसिटी इतकी होती ना की काय आहे मम्मा सांग मला, थोडासा क्लू दे किंवा थोडीशी हिंट दे. तो हिंटवरून त्याला कळलेला आहे, पण तरीसुद्धा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riyansh, Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
रियांशचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता आणि तो आनंद काय सांगू तुम्हाला, मी शब्दात सांगू शकत नाही. आणि आणखी एक फनी गोष्ट म्हणजे तुम्ही सुद्धा ऑब्झर्व केली असेल, रियांश तर खुश आहेच पण अश्विन त्याच्याकडे बघतायत सारखं की हा खुश आहे ना म्हणजे मी खुश आहे, असाच राहा. आणि खूप छान वागत होता तो. तो खुश आहे की आपण खुश आहोत हे तर असतंच, आणि मी वेगळ्याच धुंदीत होते आपल्या की आहा मी मस्त केलं आहे सगळं, छान झालं आहे, अजून मला काय काय करायचं आहे. आणि असो आता हे तर चालणारच, गिफ्ट राहिलं होतं सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे.
आवडलं का सांगशील?
चला आता गिफ्ट ओपन करूया.
काय आहे?
गदा, माझी गदा, मोठी वाली.
बघ,
ये किती बढिया है रे.
दाखव. आवडली?
पप्पा ने कौन सा गिफ्ट दिया?
पप्पानी पुलअप बार दिलाय.
वाव, मस्त चेन आहे.
वही है क्या?
चल घालतो.
अमरावतीहून आले ना तेव्हापासून त्याचं चालू होतं की मम्मा तू माझ्यासाठी तिकडे गेल्यानंतर गदा का नाही घेतलीस, इथे तू म्हणतेस की गदा इथे मिळत नाही, आपण तिकडेच गेल्यावर घेऊ, मग तिकडे गेल्यानंतर का नाही घेतली.
द्या मी काढून देते. दे ना, मी काढून देते.
पण त्याला माहिती नव्हतं की मी आधीच त्याच्यासाठी घेऊन ठेवली आहे गदा, चेन. आणि त्यानंतर आता ही वॉच ना मी तुमच्याशी आधीसुद्धा
आता हे विसरले मी कसं काढायचं.
मला माहित आहे,
शेअर केली होती. आता वॉच त्याला समजते, सो खूप महाग अशी वॉच नाही आहे पण त्याला समजेल आणि काही दिवस तो काही वर्ष घालूही शकेल अशी मस्तपैकी वॉच आहे.
मला माहित आहे. बघ, असं धरलं तर असं.
आणि असं आहे यावेळीचं रियांशचं गिफ्ट. आणि पुलअप बार तर आधीच आला होता बड्डेच्या आधीच, तेही त्याचं एक गिफ्टच आहे. म्हणजे ओव्हरऑल काय, जसा मी विचार केला होता ना की 10 वर्षाचा 10 गिफ्ट द्यायचे, ॲक्च्युली पकडले ना तर 10 गिफ्ट होतात. आणखी जर मी 2-3 गिफ्ट एक्स्ट्रा आणले असते तर, पण मी असं काहीच केलं नाही. आणि त्याचा <laughs> आनंद बघा, खरं तर हे पिझ्झा किंवा KFCचे जे काय आणले ते विंग्स, त्यानंतर गुलाबजामुन, फ्रेंच फ्राईज हे काहीच नवीन नाही आहे. आणि सगळं ना आम्ही त्याला विचारलं होतं की तू सांग कसं करायचं आहे बड्डे, म्हणजे बाहेर जायचं जेवायला म्हणा किंवा काही खायला म्हणा, किंवा मग घरी सांग काय बनवायचं किंवा मग घरी काय ऑर्डर करायचं ते सांग. पण पिझ्झापेक्षा त्याला मोठं आणखी काहीच सुचलं नाही. त्याला पिझ्झा खायचा होता, फ्रेंच फ्राईज खायचे होते आणि अशाच पद्धतीने यावेळी बड्डे सेलिब्रेट करायचा होता. आणि मेन त्याला KFCचं ते जे काय असतं ते खूप काही मला डिटेलमध्ये त्याच्याबद्दल माहीत नाही, ते अश्विन आणि त्याचं काम असतं, त्याला खायचं असतं आणि अश्विन ते ऑर्डर करून देतात. तर ती एक बकेट त्याला खायची होती KFCमधली, तर अगदी छोटीशी त्याच्यासाठी KFCचे ते विंग्स असतात ते ऑर्डर केले. आणि मनसोक्त खूप आनंदी मनाने तो सगळं एन्जॉय करत होता. आणि तो एन्जॉय करत होता, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हीही दोघंजणं मस्त हॅपी होतो आणि एन्जॉय करत करत आम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे जे काही स्नॅक्स म्हणा, डिनर म्हणा, मस्तपैकी एन्जॉय केलं, गप्पा गोष्टी करत. त्याचे Gifts त्याला आवडले आणि त्याचं जे काय सेलिब्रेशन केलेलं आहे. खरं तर यावेळी ना जसं मी नेहमी करत असते, म्हणजे बलून्सचं डेकोरेशन, त्यानंतर मुलांना बोलवणे, गेम्स खेळणे, असं काहीच झालं नाही. पण तरीसुद्धा यावेळी खूप खुश होता, टचवूड. आणि आणखी एक मला खूप आवडते हे ऐकायला, म्हणजे मी जी व्हिडिओ शेअर करते त्यातून तुम्ही माझ्याशी तर रिलेट करताच, पण रियांशच्या वयाचे तुमचे मुलं असतील किंवा त्याच्यापेक्षा लहान मोठे असतील ना, तर रियांशसोबतही तुमची मुलं रिलेट करतात. म्हणजे माझा मुलगाही असाच करतो, असाच वागतो, असाच बोलतो, असाच आहे, अशा जेव्हा तुमच्या कमेंट्स येतात ना, तेव्हा कळतं की मुलांच्या ज्या आई असतात ना, म्हणजे मदर ऑफ सन, त्यांचं बऱ्यापैकी रुटीन म्हणा किंवा ही जी वागणूक असते आपल्या मुलांसोबतची, जे काही त्यांच्याबद्दलचं आपलं हे असतं, म्हणजे एक कनेक्ट असतो ना, तो ऑलमोस्ट सारखा असतो. सो तुम्ही मला तर कनेक्ट करताच, पण रियांशसोबतही तुमचं जे नातं आहे तुमच्या मुलासोबत ते सुद्धा तेवढंच कनेक्ट होतं. खरंच खूप छान वाटतं ऐकायला.
डोळे बंद कर. हे घे.
काय?
नाही रे सोना, तू विसरला होता का ह्याला?
हा हा,
विसरला होता का? ये इकडे, तू घालून बघ आता. हे बघ, लेबल पण नाही काढलाय.
विसरला होता.
विसरला होता ना?
हा, मला काय माहित.
कसं काय? हे काय?
मम्मा, तू पण डोळे बंद कर आता, मी पण तुला गिफ्ट देतो काहीतरी.
अच्छा, काय देशील?
डोळे बंद कर.
सोना ठीक है, कोई बात नहीं. अच्छा लगा ना गिफ्ट?
हम्म.
अच्छा लगा सब कुछ?
हा.
वॉच तर तुझ्या आवडीप्रमाणे घेतली होती मी.
हम्म.
ठीक आहे, चल आता ना सगळे खूप जणांनी तुला विश केला आहे, म्हणजे मी तुला दाखवलं नाही, आता मी तुला दाखवते.
हम्म. हा
खूप जणांनी तुला ना, आपले जे सबस्क्रायबर आहे ना, त्यांनी खूप जणांनी विश केला आहे, त्यांना तू एकदा thank you बोल.
हा
ठीक आहे, चला तर असं होतं आमचं आजचं छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन.
हा, ठीक आहे, दाखव.
यावेळी ना जसं नेहमीसारखं सेलिब्रेट करतो, म्हणजे रियांशचे मित्र येतात आणि बाकीचेही येतात जे आमच्या जवळचे आहेत, पण यावर्षी आम्हीही कुठे बाहेर गेलो नाही आणि अगदी घरच्या घरी छोटंसं असं सेलिब्रेशन केलं. पण त्यातही सगळे त्याच्या मनाप्रमाणे झालं. त्याला काय हवं होतं, त्याला खायचं काय होतं किंवा कसा दिवस स्पेंड करायचा होता, हे सगळं त्याच्या मनाप्रमाणे झालं. आणि खरंच जसं जसं वर्ष वाढत जातं ना थोडासा समजूतदारपणा येतो, तसा तो आहेच थोडासा खोडकर, पण तरीसुद्धा वयानुसार थोडा फरक हा पडतोच. आणि हो, आता हा व्हिडिओ यायला थोडासा उशीर होईलच, पण मी 23 तारखेलाच ना कम्युनिटी पोस्टला वाढदिवसाबद्दल तुमच्याशी शेअर केलं होतं आणि त्याच्याखाली इतक्या मस्त मस्त कमेंट्स आल्या आहेत, इतकं तुमचं प्रेम आणि बर्थडे विशेष मिळाले आहे, त्यासाठी खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि रियांशही आजच्या दिवशी तुम्हाला thank you म्हणेल.
Thank you everyone, मला तुम्ही गोड गोड विशेस दिले, thank you.
खरंच thank you. खूप छान छान तुमच्या कमेंट्स आल्या आणि असंच तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद आमच्यावर राहू द्यात आणि कमेंट्स थ्रूच ते सगळं तुम्ही शेअर करू शकता किंवा तुम्ही तुमच्या भावना कमेंट्समधूनच माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. सो प्लीज कमेंट्स करत जा. आणि चला मग आता फोटो सेशनही आम्ही असं काही केलं नाही. आता ना पहिले सारखं असं फोटो सेशन वगैरे खूप काही करत नाही, जेवढं होतं तेवढं अगदी साध्या पद्धतीने किंवा मग मिनिमल करण्याचा प्रयत्न असतो. आणि सगळं काही बाहेरूनच ऑर्डर केलं होतं, पण तरीसुद्धा मला जेवढं करता आलं त्याच्या आवडीप्रमाणे ते मी सगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सगळं त्याच्या आवडीचं मिळालं. माहिती आहे, त्याला गदा इतकी आवडते ना, 2 वर्षाचा होता तेव्हापासून त्याच्या गळ्यात गदा होती आणि आत्ताही ती अगदी छोटीशी गदा आहे ना ती आहे, पण त्याचं जे वरचं हँडल असतं ना ते तुटलंय आणि गदा घातली की तो खूप सेफ फील करतो. काय माहिती त्याच्यामध्ये तो कॉन्फिडन्स येतो आणि मला त्याच्यासाठी गदा घ्यायचीच होती. आता पहिलीची जी गदा होती ती अगदी छोटी होती, ही आता यावेळी मस्त मोठी आणली आहे आणि त्याचसोबत त्याला अशी चेनही हवी होती. सो हे त्याचं सरप्राईज होतं. आणि ही जी वॉच आहे ही तर मी त्याच्या मनाप्रमाणे घेतली होती बस. आणि बाकीचं जे होतं ते मी शूज मामाने दिले आहेत, पण शूजही आत्ताच काढले, अजूनही काढायचे.
शूज.
आता पावसाळा आहे आणि शूज वाईट आहे ना, त्यामुळे शूज अजूनपर्यंत काढले नाही, शूज दिसत नाहीये. सो चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. परत एकदा सगळ्यांना thank you बोलीन. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, अगदी साध्या पद्धतीने आम्ही सगळं केलं, तो कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग आपण उद्या भेटूया, तोपर्यंत bye bye.
Bye bye.